नमस्कार मित्रांनो, आपल्या मालिका मंत्र मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता सुभेदार कुटुंबाला अर्जुन सांगतो की सायलीला अटक झालेली आहे. तर इकडे प्रिया आता लगेच घरात तमाशा सुरू करते की मला तर अगोदरच माहिती होतं की सायलीची कारस्थानं कशी आहे. तर आता नेहमीप्रमाणे कल्पनालाही वाटू लागते की सायली असं काही करू शकेल. तर मधुभाऊ सगळ्यांना ओढून सांगत असतात की नाही, माझी साऊबाळ असं काही करू शकतच नाही. तर प्रिया म्हणते की अहो काय मधुभाऊ, तुम्हालाही चांगलंच माहिती आहे की सायली कशी आहे. आश्रमात असताना ती तुमच्या पाकिटातून पैसे चोरायची, आश्रमाचा सामान कोणालाही न विचारता विकून यायची. आणि अश्विन, तुला माहिती आहे का, एकदा तर तिनं आमच्या बाजूच्या काकूंची चांदीची प्लेट चोरली होती. तर आता असे खोटे आरोप प्रिया सायलीवर करत असते. त्यावर मधुभाऊ म्हणतात की तू माझं तोंड उघडण्यास मला भाग पाडू नको आणि तू हे सगळं जे आरोप लावतेस ना, ते कोणी केलंय ना, हे मला चांगलंच ठाऊक आहे. तर प्रिया म्हणते की मधुभाऊ, सांगून टाका ना सगळ्यांना, हे सगळं काही त्या नालायक सायलीनेच केलंय. तर आता सायलीवर असे घाणेरडे खोटे आरोप केल्यामुळे मधुभाऊंचा पारा चढतो आणि ते आता प्रियावर हात उचलतात. तर मधुभाऊंचं हे रूप बघून आता सुभेदार कुटुंब त्यांच्याकडे बघतच राहत. तर आता पुढे काय होईल हे बघणे फार मजेदार होणार आहे. त्यामुळे पुढील अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व कमेंट बॉक्समध्ये सायलीसाठी एक कमेंट नक्की करा. धन्यवाद.